हॅलो एव्हरीवन, मी निकिता, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एक नवीनच रेसिपी पाहणार आहोत, जी पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओच्या अपडेट्स सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही रेसिपी म्हणजे अंड्यापासून बनणारी भुर्जी. ही भुर्जी बनवायची कशी या व्हिडिओमधून आज आपण पाहणार आहोत. तर वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता अंड्याची भुर्जी बनवण्यासाठी आपल्याला कांदा लागणार आहे, कोथिंबीर, मिरच्या. तर आता आपल्याला मिरच्याचे देठ काढून घ्यायचेत. नंतर आता आपल्याला कांदा कापायचा आहे. कांदे एक चार ते पाच लागणार आहेत. याचे सालही काढून घ्यायचे. आता आपल्याला इथे कांदा कापून घ्यायचा आहे. एकदम छोट्या साईजमध्ये याचे तुकडे करून घ्यायचे कांद्याचे, जास्त मोठा ठेवायचा नाही. तर अशा प्रकारे कांदा कापायचा आहे, पाहू शकता. आता मिरच्या कापून घ्यायच्यात. मिरच्या जर तिखट असतील तर थोड्याच घ्या आणि जर जास्त तिखट नसतील तर जास्त घ्या आणि मोठे मोठे तुकडे काढा, कारण जर तिखट असली तर मिरची साईडला तरी काढता येईल. आता कोथिंबीर कापून घ्यायची आहे. आता एक पळी तेल टाकायचे आपल्याला. नंतर यात कांदा टाकायचा, मिरच्या टाकायच्या, पाहू शकता. आणि हे आपल्याला भाजून घ्यायचे, हलवत राहायचे. तर यातली सर्वप्रथम मोहरी टाकायची आपल्याला, नंतर जिरे टाकायचे, अर्धा अर्धा चमचा दोन्हीही टाकून घ्यायचे. तर आता कांदाही तयार झालेला आहे, पूर्णपणे भाजलेला आहे आणि छोटा झालेला आहे, पाहू शकता. आता यात हळद टाकायची आपल्याला. हळद जास्तही टाकायची गरज नाही आहे, थोडीच टाकायची. चवीनुसार मीठ टाका आणि आता अंडे टाकून घ्यायचे. एक सहा अंड्यापासून इथे भुर्जी चालू आहे. हवं तर साहित्य कमी जास्त करा आणि अंडेही कमी जास्त वाढवून घ्या, तुम्हाला जसं पाहिजे तसं करू शकता. तर पाहू शकता अशा प्रकारे अंडे फोडून घ्यायचेत. पहिल्यांदा दाखवलं होतं तुम्हाला मी. आणि अशा प्रकारे हलवायचे. स्टार्टिंगला अंडे ओतल्या ओतल्या असंच दिसतं, परंतु नंतर छान दिसतं.
पाहू शकता अशा प्रकारे खूप छान भुर्जी तयार होत आहे, एकदम परफेक्ट. यामध्ये आपल्याला आता कोथिंबीर टाकून घ्यायची. पाहू शकता कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपली जी भुर्जी आहे ते परफेक्ट तयार झालेली आहे. तुम्हाला हवं तर यात तुम्ही टोमॅटोही टाकू शकता. यामध्ये मी टाकलं नाही कारण आमच्या घरात कोणालाही आवडत नाही आहे त्यामुळे. तर आता भुर्जी जी आहे ती तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. वा, सुगंध तर एकदम छान येत आहे याचा. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि याच्या पुढची रेसिपी तुम्हाला कोणती पाहिजे तेही कमेंटमध्ये सांगा, त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. आणि मी सांगितलेल्या रेसिपी घरी ट्राय करून पहा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक शेअर करून आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगायचे.
जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा.
तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.